नमस्कार मंडळी, sanjayraut यांनी अखेर मान्य केलं की उबाठा सेना ही eknathshinde यांच्या शिवसेनेचा पराभव करू शकत नाही, त्यांना कुठल्याही निवडणुकीत हरवू शकत नाही. यापेक्षा वेगळा अर्थ sanjayraut यांच्या त्या विधानाचा कसा काय घ्यायचा? दोन दिवसांपूर्वी सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये sanjayraut यांनी गणेश नाईकांना थेट आमंत्रण दिलं होतं. sanjayraut म्हणाले होते की गणेश नाईक यांना जर eknathshinde यांना हरवायचं असेल तर त्यांनी उबाठा सेनेत यावं. उबाठा सेनेत आलात की तुम्ही eknathshinde यांना हरवू शकाल असं sanjayraut यांना अपेक्षित होतं आणि ते त्यांनी बोलून दाखवलं. आता प्रश्न असा आहे मित्रांनो की उबाठा सेना ज्या वेळेस गणेश नाईक यांना थेट आमंत्रण देते, sanjayraut यांच्या रूपाने थेट सांगते की तुम्ही आमच्याकडे या, कशासाठी या, तर eknathshinde यांना हरवण्यासाठी या. मग प्रश्न असा निर्माण होतो की eknathshinde यांना सध्याची उबाठा सेना हरवू शकत नाही का? आणि जर सध्याची उबाठा सेनेमध्ये eknathshinde यांना हरवण्याची शक्ती असेल, पॉवर असेल, तर sanjayraut यांनी गणेश नाईकांना थेट आपल्या पक्षात येण्याचं म्हणजे उबाठा सेनेत ये-, सेनेत यायचं आमंत्रण दिलं असतं का? मागच्या काही दिवसांपासून गणेश नाईक आणि eknathshinde यांच्यात वाद सुरू आहे. गणेश नाईक आणि eknathshinde हे थेट एकमेकांवर टीका करतायत. त्यातच एक गणेश नाईकांनी eknathshinde यांचे पुत्र म्हणजे श्रीकांत शिंदे यांना थेट आव्हान दिलं, मी जर बरोबर नसतो तर तुम्ही खासदार होऊ शकत नाही. आणि त्याला श्रीकांत शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलं. एकंदरीत काय तर eknathshinde आणि गणेश नाईक यांच्यात प्रचंड जुंपली आणि त्यावरून भाष्य करताना sanjayraut म्हणतात की एकनाथ शिंदेंना हरवायचंय तर मग आमच्याकडे या. आता प्रश्न असा आहे की eknathshinde यांना हरवण्यासाठी जर गणेश नाईक हवे असतील तर उबाठा सेनेमध्ये eknathshinde यांना हरवण्यासारखा एकही नेता नाहीये का?
उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे, त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे हे खऱ्या अर्थाने उबाठा सेनेचे सर्वेसर्वा आहेत. ज्या वेळेस sanjayraut Ganesh नाईकांना आवतान देतात त्यावेळेस अप्रत्यक्षरित्या sanjayraut सांगतायत का की उद्धव ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील त्यांच्या नेतृत्वाखालील उबाठा सेना ही एकनाथ शिंदेंना हरवू शकत नाही आणि त्यामुळे तुम्ही आमच्याकडे या. आता sanjayraut यांना हे कदाचित माहीत आहे, पण ते बोलून दाखवणार नाही की उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे किंवा आदित्य ठाकरे हे घराच्या बाहेरच पडत नाहीत, ते महाराष्ट्रात कुठे प्रचाराला जात नाहीत आणि त्यावरून कंटाळून अखेर sanjayraut यांनी एकनाथ शिंदेंना हरवण्यासाठी गणेश नाईकांना आमच्याकडे या हो असं आमंत्रण दिलंय का? मंडळी, राजकारण आहे आणि या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. eknathshinde आणि उद्धव ठाकरे यांचा सध्या तरी छत्तीसचा आकडा आहे. भले राजकारणात पुढे काही होईल, पण सध्या तरी छत्तीसचा आकडा आहे. त्यातही eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदाची खुर्ची काढून घेतल्यामुळे या दोन नेत्यांमध्ये कधी काळी समेट होईल अशी शक्यताही नाहीये. त्यामुळे जर आजच्या घडीला उद्धव ठाकरे यांना राजकारणात कोणाला हरवायचं असेल तर ते म्हणजे एकनाथ शिंदे आहेत आणि त्यासाठी उद्धव ठाकरे हे जंगजंग पछाडतायत. एका बाजूला भाजप आहे, उद्धव ठाकरे भाजपवर टीका करतात, पण गद्दार, खोके, पाठीत खंजीर खुपसला ही जी त्यांची काही टिपिकल विशेषणं आहेत, ही विशेषणं ते एकनाथ शिंदे यांच्याबद्दलच लावतात. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की उद्धव ठाकरे यांचं सध्याचं मोठं लक्ष हे एकनाथ शिंदे यांना हरवण्याचं आहे आणि हे काही लपून राहिलेलं नाहीये. महाराष्ट्रातील एक बच्चा बच्चा हे सगळं जाणतो. अशा वेळेस मित्रांनो, विधानसभा निवडणूक झाली, त्याच्या अगोदर लोकसभा निवडणूक झाली, त्यामध्ये देखील एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना टफ फाईट दिली, म्हणजे उबाठा सेनेला टफ फाईट दिली. विधानसभा निवडणुकीत तर एकनाथ शिंदे यांचे सगळ्यात जास्त म्हणजे कंपॅरिझन मध्ये उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे वीस, एकनाथ शिंदे अठ्ठावन्न, तिथेही मात दिली. त्यानंतर मित्रांनो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या, मुंबईत सोडलं तर ठाणे असेल किंवा बाहेरच्या महानगरपालिका असतील तिथेही eknathshinde वरचढ ठरले. हे सगळी ही सगळी परिस्थिती असताना खरंच उबाठा सेनेला udhavthakarey यांच्या नेतृत्वाखाली eknathshinde यांना हरवणं सोपं आहे का? तर नाहीये. आणि हे कदाचित sanjayraut योग्य प्रकारे जाणतात आणि त्यामुळेच त्यांनी शिंदेंना हरवण्यासाठी गणेश नाईकांना आमच्याकडे या, स्वगृही या, आपण मिळून त्यांना हरवू असं आमंत्रण दिलं असेल का? माहीत नाही मित्रांनो, पण या आमंत्रणाचा एक अर्थ असाही निघतो जो मी तुमच्यासमोर मांडला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.